श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपणा सर्वजणांना ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत असतो तो क्षण म्हणजे दत्त जयंती सप्ताह. सप्ताह काळात गुरुचरित्र पारायण कसं करावं, केव्हा करावं, पारायणाचे नियम अटी काय आहेत. आता बऱ्याच महिलांना गुरुचरित्र पारायण नियम अटी माहीत आहेत, पण जे कुणी नवीन आहेत, नवीन सेवेकरी आहेत, त्यांना माहीत नाही की गुरुचरित्र पारायण कसं करावं किंवा बऱ्याच महिलांना भीती असते की नियम माहीत नाही, काही चुकले तर, म्हणून ते भीतीपोटी पारायण करत नाहीत. त्यांच्यासाठी खास आजचा व्हिडिओ असणार आहे. तुमच्या सर्व शंकांचे निरसन आजच्या या व्हिडिओत मी करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ताईंनो, येत्या 28 नोव्हेंबरपासून दत्त जयंती सप्ताह सुरू होणार आहे. हा सप्ताह 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत असणार आहे. या सप्ताह काळात आपल्याला गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे 7 दिवसाचे पारायण करायचे आहे. तुमच्यापैकी बरेच जण पारायण करत असतील, पण जे कुणी गुरुचरित्र पारायणाचे नियम खूप कडक आहेत म्हणून पारायण करत नसतील तर त्यांनी या दत्त सप्ताहात नक्की पारायण करा. गुरुचरित्र हा अतिशय पवित्र असा ग्रंथ आहे. गुरुचरित्र पारायण घरी केले तर त्याचं 10 पट पुण्य लाभतं आणि तेच पारायण केंद्रात, मठात किंवा दत्तधाम या ठिकाणी केलं, दत्त मंदिरात केलं तर त्याचं पुण्यफळ जे आहे ते 1000 पट लाभतं, कारण की ते सामूहिक पारायण असतं. मी तुम्हाला सांगते, जर शक्य असेल तर तुम्ही तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तिथे नक्की सामूहिक पारायण करा. जर नसेल शक्य तर तुम्ही घरी देखील करू शकतात. घरी केले तरी अतिउत्तम, पण या दत्त सप्ताहात नक्की गुरुचरित्राचं पारायण करा. आता गुरुचरित्राचे पारायण ज्या घरात वर्षातून 7 वेळा 7 पारायणं केले जातात त्या घराला कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही. एवढी प्रचंड शक्ती, प्रचंड ताकद या श्री गुरुचरित्र ग्रंथात आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा 5वा वेद मानला जातो. आता काही महिला असं मानतात की महिलांनी गुरुचरित्र वाचू नये, पण मी सांगते, कुठलीही शंका मनात न ठेवता सर्व महिलांनी बिनधास्त होऊन गुरुचरित्र पारायण करा आणि त्याचे अनुभव तुम्ही स्वतः अनुभवाल. जे कुणी नवीन असतील त्यांनी एकदा तरी आयुष्यात माणसाने एकदा तरी नक्की गुरुचरित्र पारायणाचे वाचन करावे. तुम्हाला 100% चांगले अनुभव येतील हे स्वतः मी माझ्यावरून सांगते आहे. गुरुचरित्र पारायणात खूप ताकद असते. आपल्या आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला जास्त पारायण करणं शक्य नाही. धकाधकीच्या जीवनात आपल्याकडे एवढा वेळ नसतो, पण सप्ताह काळात आपण 7 दिवसाची ही सेवा नक्की करावी. ही सेवा कोण करू शकतं? तर ही सेवा सर्वजण करू शकता. महिला, पुरुष, मुलगा, मुलगी, विधवा स्त्रिया सर्व करू शकतात. तुम्ही म्हणाल मी प्रेग्नंट आहे तर पारायण करू शकते का? तर प्रेग्नंट असाल तर पारायण करू नका, कारण वाचनाला जास्त वेळ बसून राहावं लागतं आणि याने काही कॉम्प्लिकेशन्स येऊ शकता. म्हणून शक्यतोवर प्रेग्नंट असाल तर पारायण करू नका. त्या पारायणाऐवजी तुम्ही दुसरी कुठलीही सेवा करू शकता, जसं की नामस्मरण तुम्ही करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियम व अटी. गुरुचरित्र वाचनाचे खूप साधे व सोपे नियम आहेत. तुमच्या मनात भाव आहे ना, तेच खूप असतं. त्याचबरोबर थोडे नियम असतात जे आपण सहजरित्या पाळू शकतो. पहिला नियम, श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजेच 27 तारखेला 4 कुत्रे व 1 गाय यांना नैवेद्य द्यावा. आता 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय व 1 गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम अवश्य पाळावा. आता शहरात राहत असाल तर तुम्हाला कुत्रे मिळतीलच असे नाही, पण तुम्हाला हा नैवेद्य द्यायचा आहे म्हणजे द्यायचा आहे. आता कुत्रे नसतील तर तुम्ही त्यांच्या नावाचा जो नैवेद्य आहे तो एकाच ठिकाणी ठेवू शकतात, जेणेकरून पशु पक्षी तो नैवेद्य ग्रहण करू शकतात. श्री गुरुचरित्रचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्व शीर्षक वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रंथ हा आपल्याला बिलकुल हलवायचा नाही आहे. शेवटच्या दिवसापर्यंत आहे तसाच आपल्याला तो ग्रंथ ठेवायचा आहे. वाचन झाल्यावर तुम्ही तो ग्रंथ झाकून ठेवायचा आहे. वाचण्याच्या वेळी परत तो ग्रंथ तुम्ही उघडा ठेवून त्याचं वाचन करू शकता. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने यावेळेस पारायण वाचन करू नये, वाचन बंद ठेवावे. नंतर तुम्ही 4 वाजेपर्यंत कधीही वाचन करू शकता. आता परत एक महत्त्वाची गोष्ट, वाचनाची वेळ ही एकच असावी. जर समजा तुम्ही पहिल्या दिवशी पहाटे वाचायला बसले असाल, 5 वाजता किंवा 6 वाजता वाचन करत असाल, तर पुढील 6 दिवस देखील तुम्हाला त्याच वेळेवर वाचन करायचं आहे. तुम्ही म्हणाल एक दिवस मी पहाटे वाचले, दुसऱ्या दिवशी दुपारी वाचले, तिसऱ्या दिवशी 4 वाजता, 4 वाजेच्या आत वाचले, तर असं बिलकुल चालणार नाही. वेळ ही एकच आपल्याला ठेवायची आहे, हा नियम आहे. आता रोज किती अध्याय वाचावे तर ती माहिती देखील ग्रंथात दिली आहे, तरी देखील सांगते. पहिला दिवस अध्याय 1 ते 9, दुसरा दिवस अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस अध्याय 22 ते 29, चौथा दिवस अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते 38, सहावा दिवस अध्याय 39 ते 43, सातवा दिवस अध्याय 44 ते 53. अशा प्रकारे आपल्याला 7 दिवसात अशा पद्धतीने हे जे अध्याय आहेत 53 ते वाचायचे आहेत. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये, म्हणजेच परान्न घेऊ नये. आपली आई, बहीण, पत्नी यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस म्हणजेच सकाळ संध्याकाळ एक दल धान्य ग्रहण करावं. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, महिलांनी केस कापू नये. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल वापरावे. काळे कपडे घालू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्य नक्की पाळावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सूतक आल्यास घरी किंवा अंत्यविधीस सूतक असल्यास अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. आता दुसऱ्याकडून वाचून घेत असाल तर ब्राह्मण स्वरूप मानून त्या व्यक्तीला यथाशक्ती दक्षिणा देऊन पारायण जे आहे ते पूर्ण करावे. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. अजून एक, पारायण काळात गादीवर झोपू नये, जमिनीवर झोपावे. तुम्ही चटईवर किंवा बेडशीट किंवा घोंगडी असेल तर त्यावर झोपू शकतात. काही कारणास्तव जर नसेल तुम्हाला जमिनीवर झोपायला तर तुम्ही बेडवर चटई किंवा बेडशीट टाकून झोपू शकतात. फक्त गादीवर झोपू नये. रोज डाव्या कुशीवर झोपावे. बघा, या 7 दिवसात दत्त महाराज काही ना काही संकेत, दृष्टांत, अनुभव नक्की देतात म्हणजे देताच. याने आपल्याकडून वाचन करताना जर काही चुकीचा वाचला गेला असेल तर त्याचा दोष लागत नाही. म्हणून आपल्याला रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम नक्की वाचायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचे आहे. सर्वांना पुन्हा एकदा सांगते, एकदा तरी गुरुचरित्र पारायण नक्की करा आणि महाराजांचा अनुभव नक्की घ्या. तुम्हाला यात काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचू शकेल आणि पारायण करण्यास त्या लोकांना मदत होईल. धन्यवाद.